नमस्कार मित्रांनो, ताक अतिशय चांगलं असलं तरी काही लोकांनी ताक पिणं घातक. जाणून घ्या ताक कुणी पिऊ नये. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. उन्हाळ्यात जास्तीत जास्त लोक शरीर थंड ठेवण्यासाठी आणि उष्माघातापासून बचाव करण्यासाठी रोज भरपूर प्रमाणात ताक पितात. ताक पिण्याचे आरोग्याला इतरही अनेक फायदे मिळतात. अनेक पोषक तत्व यातून शरीराला मिळतात. ताकामधून शरीराला कॅल्शियम, पोटॅशियम आणि मिनरल्स मिळतात. ताक प्यायल्यानं शरीरातील पाणी संतुलित राहतं. पण अनेक फायदे असूनही काही लोकांसाठी ताक पिणं नुकसानकारक ठरू शकतं. अशा ताक कोणी पिऊ नये हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. Lactose intolerance. जर तुम्हाला लॅक्टोज इंटॉलरन्सची समस्या असेल तर तुम्ही ताक पिणं टाळलं पाहिजे, कारण ताक हे दुधापासूनच तयार झालेलं असतं आणि लॅक्टोज इंटॉलरन्सनं पीडित लोकांना दूध पचत नाही. अशा ताकातील लॅक्टोजमुळे पचनासंबंधी समस्यांचा सामना करावा लागतो. एक्झिमा. जर तुम्हाला एक्झिमा असेल तर ताक पिणं टाळलं पाहिजे. ताकामधील ॲसिड आणि इतर तत्वांमुळे त्वचेसंबंधी समस्या वाढू शकतात. यामुळे त्वचेवर जळजळ होऊ शकते. सोबतच खाज आणि लाल चट्टेही त्वचेवर येऊ शकतात. ताप. ताक थंड असतं, त्यामुळे जर तुम्हाला ताप असेल, सर्दी, खोकला किंवा पडसे असेल तर ताक पिणं टाळलं पाहिजे. तसेच घशात जर खवखव असेल तेव्हाही ताक पिणे टाळले पाहिजे. किडनीची समस्या. जर तुम्हाला किडनीसंबंधी काही समस्या असेल तर चुकूनही ताक पिऊ नये. यातील पोटॅशियम आणि फॉस्फरसमुळे किडनीची समस्या आणखी जास्त वाढू शकते. हृदयरोग असेल तर, हृदयासंबंधी काही समस्या असेल तर ताक अजिबात पिऊ नका. यातील सॅच्युरेटेड फॅटमुळे कोलेस्टेरॉलची लेवल बिघडू शकते. त्यामुळे ज्यांची कोलेस्टेरॉल लेवल आधीच वाढलेली असते तेव्हा ताक पिणे टाळले पाहिजे. धन्यवाद.